छत्रपती संभाजीनगर शहर परिसरात पडून असलेल्या सुमारे दहा लाख मेट्रिक टन कचऱ्याची बायोमायनिंग पद्धतीने विल्हेवाट लावण्यासाठी महानगरपालिकेने आता तिसऱ्यांदा निविदा प्रसिद्ध केली आहे. या निविदेतील अटी आणि शर्तींवर आक्षेप घेण्यात आले होते. मात्र आता केंद्र शासनाच्या नव्या नियमावलीनुसार रस्त्यांची कामे करणारे कंत्राटदार देखील कचरा प्रक्रियेसाठी पात्र ठरू शकतात. शहरातील नारेगावसह चिकलठाणा, पडेगाव, हरसूल, कांचनवाडी या ठिकाणी सुमारे दहा लाख मेट्रिक टन कचरा साचलेला असून या कचऱ्यावर बायोमायनिंग पद्धतीने प्रक्रिया करण्यासाठी महानगरपालिकेने निविदा प्रक्रिया सुरू केली आहे. पण ही निविदा वादात सापडली होती. निविदेतील अटींमध्ये कंत्राटदाराने सहा लाख टन किंवा पाच लाख टनाने दोन प्रकल्पांचे किंवा चार लाख टनांच्या तीन लाख प्रकल्पांवर यापूर्वी काम केलेले आवश्यक आहे. तसेच आवश्यक यंत्रसामग्री कंत्राटदाराच्या मालकीचे असण्याची अट टाकण्यात आली आहे. या अटीवरती सुरुवातीला काही लोकप्रतिनिधी यांनी आक्षेप घेतला होता. आता त्यानुसार महानगरपालिकेने तिसऱ्यांदा निविदा प्रसिद्ध केली आहे. या अटीमध्ये निविदेतील रकमेचा पाच पटीने उलाढाल असलेला पाच वर्ष काम करण्याचा अनुभव असलेला रस्त्याचा कंत्राटदार देखील भाग घेऊ शकतो अशी देखील अट आहे. अठरा मार्च ही निविदा भरण्याची शेवटची तारीख आहे आणि त्यामुळे आचारसंहितेचा फटका बसू शकतो. महानगरपालिकेने सुमारे सहाशे कोटी रुपयांची बायोमायनिंग प्रक्रियेची निविदा तिसऱ्यांदा प्रसिद्ध केली आहे. निविदा भरण्याची शेवटची तारीख अठरा मार्च असून त्यापूर्वी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यास हे काम लांबणीवर पडण्याची शक्यता आहे.